नमस्कार, समय संघर्ष न्यूज मध्ये सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे. सध्या महाराष्ट्रभर नवरात्र महोत्सव अत्यंत उत्साहात आणि उल्हासात साजरा केला जातो. तर आज आपण आलेलो आहोत धाराशिव जिल्ह्यातील उपळे या गावी. या ठिकाणीही नवरात्र उत्सव मंडळाने एक सुंदर असा आकर्षक देखावा, संभाजीराजेची हत्या झालेला देखावा, हलता देखावा सादर करून सर्व गावकऱ्यांचं लक्ष वेधून घेतलेले आहे. आणि वेगवेगळे लाइटिंग, विद्युत रोषणाई आणि हे आपण पाहतोय संभाजीराजेचे मावळे जंगलात असं सुंदर असा देखावा तयार केलेला आहे. आणि या ठिकाणी एक खास बाब म्हणजे येथील गावातील पहिली ते दहावी उत्तम मार्क घेणाऱ्या विद्यार्थ्यांचा शैक्षणिक साहित्य देऊन त्यांचा सत्कार केला जाणार आहे. तर तो सत्कार करणार आहेत उपळे येथील सुपुत्र, DCC बँकेचे सेवानिवृत्त इन्स्पेक्टर भालचंद्र कळमकर यांनी स्वखर्चातून शैक्षणिक साहित्य आणून गुणवंत विद्यार्थ्यांना त्याचं वाटप करून त्यांचा सत्कार केला जाणार आहे. तर अशाच नवीन नवीन घडामोडी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पाहूया आमच्या प्रतिनिधीने घेतलेला हा विशेष रिपोर्ट.
नमस्कार, मी रमाकांत हासगुडे आणि आपण पाहताय समय संघर्ष न्यूज. आम्ही नेहमीच वेगळ्या विशेष बातम्या, विशेष घडामोडी दाखवत असतो. तर आज आपण धाराशिव जिल्ह्यामध्ये आलेलो आहोत आणि धाराशिव जिल्ह्यामध्ये उपळा या ठिकाणी एक नवरात्र उत्सव मंडळ आहे आणि या ठिकाणी इतर अनावश्यक खर्च टाळून एक गुणवंत विद्यार्थी आहेत, त्या विद्यार्थ्यांना एक शैक्षणिक साहित्य देण्याचं त्यांचं नियोजन आहे. त्यासाठी आपण या ठिकाणी आलो आहोत आणि या ठिकाणी त्यांचं ते शैक्षणिक गुणवंत विद्यार्थ्याला शैक्षणिक साहित्य वाटप करणार आहेत, ते आपण न्यूज दाखवणार आहोत. हे गुणवंत विद्यार्थ्यांना जे काही शैक्षणिक साहित्य देऊन सत्कार करायचा जे आयोजक आहेत ते आहेत भालचंद्र कळमकर साहेब. त्यांच्या सहकार्यातून या गुणवंत विद्यार्थ्याचा शैक्षणिक साहित्य देऊन सत्कार केला जात आहे.
त्याचप्रमाणे दुसरी विद्यार्थी इयत्ता सातवीमध्ये आहे. जिल्ह्यातील वक्तृत्व स्पर्धेमध्ये तिने प्रथम क्रमांक पटकावलेला आहे आणि ती आपल्या गावचीच आहे, आनंदी बालाजी गोंडे. आनंदी बालाजी गोंडे विनंती आहे, कृपया स्टेजकडे नानासाहेब सर्व विनंती आहे, कृपया स्टेजकडे.
आनंदी घोंगडे, तुझा व्हिडिओ बघितला का? मीच टाकला होता. त्याला माझ्या हस्ते देतो बक्षीस.
Thank you.
त्या विद्यार्थ्यांना देखील विनंती आहे, कृपया स्टेजवर यायचं.
हो, तर आपण आपल्या चॅनलवर दाखवलं होतं, हे उपळ्यामधील एक छोटीशी मुलगी, एक तिनं किती कर्तृत्व गाजवलं होतं आणि त्यासाठी या ठिकाणी तिचा सत्कार झालेला आहे. आणि आपण आपल्या चॅनलमार्फत जे आपण घे भरारी कर्तृत्वाची या चॅनलच्या माध्यमातून जिल्ह्यातील प्रत्येक विद्यार्थ्याचा सन्मान करणं हे करत असतो. तर या ठिकाणी हे एक छोटीशी विद्यार्थिनी, हिनं सावित्रीबाई फुलेची एक नाटिका इतकी सुंदर केलेली होती, आपण चॅनलवर दाखवलेली आहे. तर तिचा सत्कार आपल्या हस्ते झालेला आहे आणि त्याची थोडीशी आपल्याला प्रतिक्रिया जाणून घ्यायची. तर आनंदी, तू नाटिका सादर केली वक्तृत्व स्पर्धेमध्ये आणि आज तुझा इथं सत्कार झालाय सगळ्या उपळा ग्रामस्थाच्या समोर, काय वाटतंय तुला?
मला असं वाटतंय की जेव्हा माझ्या शाळेत वक्तृत्व स्पर्धा आहे म्हणून जेव्हा माझ्या मॅडमनी मला सांगितलं की जिल्हास्तरीय वक्तृत्व स्पर्धा आहे, तेव्हा माझ्या मम्मीने 2च दिवसात माझी खूप तयारी केली. म्हणून मम्मीचा आणि माझ्या शिक्षकांचा, शाळेतल्या मॅडमचा खूप माझ्यावर सपोर्ट राहिलेला आहे आणि खूप माझ्यावर सपोर्ट राहिलाय म्हणून. आणि शेवटी मी इतकंच म्हणेन की ना थक कर उठ उड़ान बाकी है, ना थक कर उठ उड़ान बाकी है, जमीन खत्म हुई तो क्या हुआ, अभी तो आसमान बाकी. तर मला असंच नाही तर मला आपल्या गावाचं नाव उज्ज्वल करायचं आहे. धन्यवाद.
निश्चित निश्चित, आसमान अजून बाकी आहे. तुला उपळ्याचं नाव मोठं करायचंय आणि निश्चित तू करणार आहेस. निश्चित तू, हे विद्यार्थिनी एवढी छोटी आहे, तिनं निश्चित मोठं नाव केलेलं आहे आणि इथून उपळ्याचं नाव मोठं करणार आहे. मी रमाकांत हाजगुडे, समय संघर्ष न्यूज, धाराशिव.
गुण या विद्यार्थिनीला आहे. ही केंद्रात चौथी आलेली विद्यार्थिनी आहे. उपस्थित असेल तर स्टेजच्या समोर येत आहे. ही कॉईन त्यांनी काढायची आहे. बक्षीस क्रमांक 21, भिंतीवरील घड्याळासाठी ही कॉईन. बक्षीस क्रमांक 20, बकेट हीटर.